नमस्कार, मी तन्वी सुनील न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात माहिती तंत्रज्ञान I T क्षेत्रातील आघाडीच्या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनीला कामगार आयुक्तालयाने नोटीस बजावली आहे. कंपनीने केलेल्या कर्मचारी कपात प्रकरणी ही कारणे दाखवा अशी नोटीस बजावण्यात आली आहे आणि कंपनीकडे या कपातीबाबत खुलासा मागण्यात आला आहे. राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाने राज्यातील तेरा कृषी विद्यापीठांच्या केलेल्या मूल्यांकनात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अनुत्तीर्ण ठरले आहे. या मूल्यांकनात पुणे विद्यापीठ शेवटच्या स्थानी असून गोंडवाना विद्यापीठाने पहिला क्रमांक पटकावला आहे, तर त्या खालोखाल मुंबई विद्यापीठ आणि शिवाजी विद्यापीठाने स्थान मिळवले आहे. मात्र या मूल्यांकनातील गुणांकन पाहता विद्यापीठांची निकष पूर्ततेकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. पुण्यात सायबर फसवणुकीचे प्रकार वाढत असून विविध आमिषे दाखवून नागरिकांची तब्बल सत्त्याण्णव लाख शहात्तर हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. कात्रजमधील एका ज्येष्ठ नागरिकाला शेअर बाजारात गुंतवणुकीचे आमिष दाखवून एकोणतीस लाख एकोणसत्तर हजार रुपये घेण्यात आले. तक्रारीदाराच्या मोबाईलवर संपर्क करून चांगल्या परतवण्याचे आश्वासन देत चोरट्यांनी पैसे टप्प्याटप्प्याने ट्रान्सफर करून घेतले. प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी नागरिकांना अनोळखी गुंतवणूक किंवा ऑनलाईन ऑफरपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी पदाचा राजीनामा देत नगर अध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. गारटकर यांनी पक्षाने त्यांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला. विशेष म्हणजे इंदापूरमध्ये राष्ट्रवादीच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र येणार असल्याचे समोर आले आहे, तर त्याला तिकीट देण्यात आले, त्याचा पक्षात अधिकृत प्रवेशही नसल्याची गारटकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. राधाकृष्ण विखे पाटील हे माझ्यापेक्षा वयाने पदाने मोठे आहेत, पण एवढे असताना त्यांना शरद पवारांचे नाव घेत टीका करावी लागते, म्हणजेच आमचे नाणे मार्केटमध्ये चालत आहे. जर असे नसते तर विखे पाटील शरद पवारांवर बोललेच नसते, असे सुप्रिया सुळे यांनी वक्तव्य केलंय. राजगड किल्ल्यावर फिरायला आलेल्या अडतीस वर्षीय वर्षा हुंडारी या महिलेला माकडांच्या हालचाली दरम्यान दगड डोक्यावर पडून दुखापत झाली. घटनेनंतर किल्ल्याचे पहारेकरी विशाल पिलावरे, बापू साबळे आणि दादू वेगरे यांनी महिलेला तीस मिनिटात सुरक्षित खाली आणले. राजगड पोलीस ठाण्याचे हवालदार सोमेश राऊत यांनी एकशे आठ रुग्णवाहिका बोलावून तिला तातडीने रुग्णालयात नेले. ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांनी त्यांच्या विक्रमी तेरा हजार तीनशे तेहतीसावा नाट्यप्रयोग रविवारी बालगंधर्व रंगमंदिरात सादर केला. सकाळ माध्यम समूह आयोजित हाऊसफुल प्रशांत दामले महोत्सवाची सांगता या प्रयोगाने झाली. प्रयोगानंतर दामले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मंत्री चंद्रकांत पाटील, गौरी दामले तसेच पल्लोड आणि पुना गाडगीळ अँड सन्सचे प्रतिनिधी उपस्थित होते.
वडगाव शेरीमध्ये वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून विमाननगरमध्ये सोमवार म्हणजेच आजपासून येथे दोन मुख्य रस्त्यावर एकेरी वाहनाचा प्रयोग राबवण्यात येणार आहे. पुणे शहर वाहतूक पोलिसांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. मात्र पूर्ण तयारी न करता हा प्रयोग राबवल्यास पूर्वीप्रमाणेच योजनेचा बोजवारा उडेल असा आरोप स्थानिक नागरिक संघटनांनी केलाय. पुण्यातील जहांगीर रुग्णालयात डॉक्टरांनी तीन वर्षीय चिमुकलीच्या श्वसननलिकेत अडकलेली हेअरपिन यशस्वीपणे बाहेर काढून तिचा जीव वाचवला. दोन आठवड्यांपासूनच खोकला वाढत असल्याने पालकांनी तिला रुग्णालयात दाखल केले. वरिष्ठ बालरोगतज्ञ डॉक्टर सागर लाड यांच्या तपासणीत तिच्या डाव्या फुफ्फुसांच्या नलिकेत हेअरपिन अडकल्याचे आढळले आणि तातडीने शस्त्रक्रिया करून ती सुरक्षित काढण्यात आली आहे. या बातमीपत्रासह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.